नमस्कार, तुमचं स्वागत आहे मानसी गवंडे ब्लॉगमध्ये. आणि आज तारीख 14 आहे, उद्या तारीख 15 आहे. आपलं हळदी कुंकू नेहमी संक्रांत झाली का दुसऱ्या दिवशी आपलं हळदी कुंकू असतं. आता ते तयारी करायची आहे, थोडंसं जेवण बनवते, कारण आता आपल्याला जायचं आहे लाडू बनवायला. काय पूजा, ब्लॉग कंटिन्यू करा आणि मला सांगा की आम्ही सार्वजनिक हळदी कुंकू कसं केलं आहे ते. चला तर मच्छी तर फ्राय करून झाले माझी, आता गॅस बंद. चलो, मी आज हलवा पापड घेतला होता. काय ग? हो, जाऊया जाऊया. आपला हळदी कुंकू आहे ना आता, किती तारखेला आहे? येस, 15 केला आमचा हळदी कुंकू आहे. पण आम्ही 2 दिवस आधी लाडू बनवणार आहे आणि आम्ही वाण आणणार आहे, ते पण मुलुंडला जाऊन. आपण कधी मुलुंडला जाऊया वाण घ्यायला? उद्या संध्याकाळी. चलो, आता आपण हे सगळं इथे ठेवूया आणि आहोंना सांगते. आहे मंजिरी अभ्यास. जेवण सगळं रेडी ठेवलं आहे, तुम्ही जेवायला वाढायचं, आम्हाला याला उशीर होणार आहे. चला, यावर्षी आपण रेखा माने यांच्याकडे लाडवाचा नंबर लावलेला आहे. आपण नंबरप्रमाणे करतो ना. चल, कालचा बड्डे खूप छान झाला होता. <laughs> पण कालचा बड्डे खूप छान झाला रक्षितचा. आता आपण लाडू बनवूया. आज मावशीच्या घरी लाडू बनवायचा आहे. सुरुवात झाली आहे वाटतं लाडू बनवायला. चला चला, अजिबात आवाज नाही का, गपचूप काम करायचंय. हां, बंद आहे, टीव्ही बंद केली, आपल्याला क्लेम लागतो. लाडू स्पेशल बनवणारे आलेले आहेत. आणि इकडे बघा मावशी कुठे आहे? <laughs> घरात चढले मावशी बघा. शेंगदाणे वाजते, मावशीला उशीर झालाय. अगं मी विसरलेले मावशी.
होय काय, मला वाटलं.
पूजा आलेली म्हणते वहिनी लाडू बनवते, तर म्हटलं गप गा, लाडू बनवते आतापासून. म्हणते हो आपले बनवायचे. तेव्हा सगळ्यांना विचारायला गेली, म्हटलं लोकांनी जेवण केलं नव्हते, म्हटलं जेवण करा मग 8:30ला जाऊया. ठीक आहे. कोण कोण काय करतोय काम? इने बाबा तीळ घेतलेत, खोबरं, गूळ, सोपं काम.
मी पण नाही.
ए एवढेच मेंबर आपले.
त्या दोघी बाजूच्या आल्या नाही, त्याच्यानंतर आम्ही जेवण बनवतो.
जेवण झोपा. प्रतिज्ञा, तुम्ही जे हे काम घेतलंय ना, हे सगळ्यात कठीण काम आहे.
सोप्पा मला आवडतच नाही.
मग
किती वर्ष झाली त्या किसनीला, अजून किसनी वापरते आणि अजून धारदार आहे.
अरे वा मावशी, ही बघा मावशीची किसनी. आमची किसनी कुठे आहे का? ही बघ आमची किसनी.
किसनी धार आहे का?
ही आता काय म्हणजे सासूची आहे ती माझ्या. बघा बाय, माझ्या सासूची आहे.
आता माझ्याने तो सरळ कापला जात नव्हता, मग काय करणार, काम तर करायचंय, मग आयडिया तर केली पाहिजे ना. सगळ्यांना वाटलं की मी गुळ कापू शकत नाही. फायनली गुळ मी कापला, कसा पण असो.
बघूया बघूया.
तेव्हा तिने घेतला व्हिडिओ.
लाडू मावशीने मोजून ठेवले होते, पण मी या डब्यातून डबा शिफ्ट करते, कारण डबा देऊन टाकेन. अधूनमध्ये गडबडीत सगळं काम राहून जाईल. एवढे लाडू भरले. डन. अभ्यास चालू आहे.
तू बोल चल, मला नाही येत.
ए बाई, यांना बोलायला येत नाही, पण ह्या मला खास भेटायला आल्या आहेत. नंदा आहेत माझ्या या. ही मोठी ननन, ही छोटी ननन.
हो, आम्हाला काही बोलायला येत नाही बाबा.
हा हा.
आम्हाला माहेरची आठवण येते.
आपले व्हिडिओ बघून.
हा, आठवण आली का आम्ही लगेच YouTube बघतो आम्ही.
व्हिडिओ बघता. बरं वाटलं ना, म्हणून तर तुम्हाला घेतलं युट्यूबवरती की बाबा तुमच्या भावना
बाहेर पण दिसतं ना, भेटतात सगळे.
मग सगळ्या आमच्या चाळी दिसतात, तिथे धावलेले दबा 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 धावले.
हा. ओके.
सगळ्याची आठवण आणि मग आम्ही आमच्या मुलांना पण दाखवतो, हे बघ, आम्ही इथे जायचो, आम्ही इथे जायचो.
ओके ओके, हेच पाहिजे म्हणून तर चालू केलंय व्हिडिओ. आणि मेन चालली होती बहिणीकडे, तर मला ही भेटली, म्हणते अगं व्हिडिओ बघून असं वाटलं तसं वाटलं. म्हटलं चला आपल्या नंदानंतर टाकूया आपल्या यूट्यूबवरती. नवरे खुश होणार ना तुमचे भावाजी काय ओके.
काय म्हणणार, भाऊजी पण इथलेच आहेत ना, त्यांना पण आवडतं. ते सगळ्यांना ओळखतात ना.
ओके, ओके. ओके.
मग त्यामुळे भाऊजी पण मजेत, मी पण मजेत.
ठीक आहे.
उद्या हळदीकुंकू आहे लेडीज लोकांचा. तर आमच्या नेहमीप्रमाणे पराग सावंत हे बांधतोय, आपले पताके लावतोय. पताके लावण्यामुळे ना ही जुनी परंपरा आणि इतकं बरं वाटतं ना, भरभरून वाटतं आणि उत्साहदर्शक वाटतं. हे पराग करतोय काम.
हा.
आणि चालू आहे अशीच कामं. त्यानंतर आमचा 26 जानेवारी आहे.
हा मम्मी.
फायनली आज आमच्याकडे चाळीतलं हळदी कुंकू आहे, म्हणून संध्याकाळची सगळी जेवणाची तयारी आहे. अहो ना कामाला जायचं, पण म्हटलं मला मच्छी जरा धुवून देऊन जा, कारण हे मला करायला खूप डिफिकल्ट वाटतं. त्याच्यामुळे नेहमीचं काम त्यांनी करून ते कामाला जाणार आहेत. मी 2 टायमाचं जेवण बनवणार आहे आणि मला आमंत्रण करायचं चाळीमध्ये. परत बाहेरचं डेकोरेशन बाकी आहे. सर्व महिला आमची जमा होणार नाही, आम्ही करणार. धनुष तू आहेस ना?
हो हाय.
आमच्या पडद्यामागची हिरोईन धनश्री गवंडे, ही आमच्या खरं इंस्टाग्रामचे रील काढल्यामुळे माझे 4-5 रील खूप छान फेमस झाले. धन्यवाद तुमचं सगळ्यांचं.
साम टीव्हीचं.
हा, साम टीव्हीवाले, परत लोकसत्तावाले यांनी माझे पेपरामध्ये माझे जे इंस्टाग्रामचे व्हिडिओ घेतलेले टाकलेले, खूप छान छान काय काय लिहिलेलं आहे. खूप बरं वाटलं की मला असं कळलं की आपण नाही, ह्या वयात आम्ही जे करतोय म्हणजे लहानपणी जी आमची हौस होती ती आमची पूर्ण आली, ती आमची म्हातारपणी होती असं बोलायचं आहे मला.
म्हणजे आपण जे करतो ते चीज झालं. हा. आणि एक म्हणजे ना उत्साह येतो आणि ताजगी येते, काहीतरी वाटतं.
आम्ही म्हातार नाही, काकू झालो एवढं मात्र नक्की.
<laughs> माझ्या बघून काकू वाटतो काका.
जेवले आता बरोबर 1:15 झालाय, सॉरी 2:15 झाले. मेन काम राहिलंय चाळीमध्ये आमंत्रण द्यायचं आजूबाजूच्या लोकांना, ते आता पटकन देऊन येते कारण खूप उशीर झालेला आहे मला. चला
मम्मा.
संध्याकाळी तयारी चालू केलेली आहे. मी आमंत्रण करून आली आहे धनश्री. आमंत्रणचा व्हिडिओ काढायला भेटला नाही आहे. आता मुलांना म्हटलं रांगोळी काढायची, हे ठेवायचं असं. रांगोळी आम्ही 3 काढतो दरवर्षी. इथे एक काढून झालेली आहे. असू दे. ही फायनल रांगोळी झाली आमची. हळदी कुंकू असल्यामुळे आम्ही सगळ्या प्रकारचे बघा सवाशिनी सगळे प्रकार ठेवलेत. बांगड्या, मंगळसूत्र, नथ, मेहंदीचा कोन, गजरा, हळदी कुंकाचं भांड आणि पावलं. तसेच आम्ही इकडे नथ काढलेली आहे.
हे इथे ठेवते.
हाय,
उशीर झाला काय वेळ झाला?
तू लवकर का आली आज?
वाजली किती?
किती वाजले? कोको कोको, मी कोण आहे? बोलणारच नाही.
काढलीस?
प्रतिज्ञा शॉर्टकट मारलास. ओके. हवेमुळे तिथले दिवे उजलेले आहेत. ठीक आहे. आणि त्या किती वाजता आली?
मी 7 वाजता.
ओके, लांब राहते ना.
पाठीमागे जाऊन येऊ?
नको, हळदीकुंकू घे आणि जा. द्यावं तिला हळदीकुंकू. हा द्या. चालू आलं हळदीकुंकू. रेखा मानेने हळदीकुंकू चालू करून मागे गेलेले आहेत. मिमी कुठे आहे?
असं असं हा.
हां. ताई संयुक्त नाही आली? पाठव तिला. बोल.
ही सर्व हळदी कुंकूची तयारी केलेली आहे.
यावर्षी
हे बघा, हळदी कुंकू, तिळगुळ, तिळाचे लाडू, हे आहेत फुलं आणि हे आमचं आहे हळदी कुंकवाचं वाण.
वाण.
यावर्षी आपण काय स्टीलची वस्तू, यांची इच्छा पूर्ण केली आहे मी.
हो, यावेळी स्टील.
बघा, दरवर्षी काहीतरी स्टीलचं आणलं पाहिजे. कशी वाटली वाटी?
छान आहे, मस्त.
आपण आणलेत मुलुंडच्या मार्केटवरून आम्ही आणलेत त्या. तुम्ही पण जावा, तुम्हाला ॲड्रेस पाहिजे तर सांगणार नंतर. फोटोशूट चालू आहे यांचा. ही सगळी मेहनत आम्ही केली आहे आणि हे याचं फळ हे खातात. असं असतं काय?
मावशी, रांगोळी कशी वाटली काढलेली?
छान, म्हणजे एकदमच छान.
ओके, तुला मगाशी सांगितलं, तू दरवेळेला हळदी कुंकू घरी घालते आणि इकडे येत नाहीस. पुढच्या वेळेला लक्षात ठेव. तू गेल्या वर्षी पण हेच बोलली होतीस. ओके, ठीक आहे. आता बघा, आता आता पुढच्या वर्षी परत हेच म्हणशील. वय झालंय नाही. छे छे. तुला सांगते बघ, ही बघ, ही आम्ही फुलांची नथ बनवली आहे.
हो, मस्त बनवलं.
दरवेळेला काही ना काही वेगळं असतं.
हा.
इकडे साईबाबांजवळ सौभाग्याच्या सगळ्या वस्तू, म्हणजे आपल्या ज्या अलंकार असतात ते ते सगळं आहे. बांगड्या, मंगळसूत्र, हे वगैरे सगळं. किती सुंदर हे आमचे साईबाबा. आणि मस्त मस्त.
लेकाने सांगितले प्ले आयु.
बोल बोल बोल, आता बोलच. कन्फ्युज. एवढी सुंदर, एवढी सुंदर, एवढी सुंदर बोलत होती की व्हिडिओ आता आता ते माहिती लोकांना कळलं पाहिजे.
तुमचे व्हिडिओ चांगले असतात, खूप आवडतात आम्हाला.
लेखाचं
आणि आपल्या कांजूरवाल्यांचा आणि भांडवाल्यांचा अभिमान वाटतो आम्ही. तुम्ही व्हिडिओ करता त्याचा, कळलं? आणि तुम्हाला खूप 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 शुभेच्छा आयु.
नखरे बायकांचे बघा, फोटो काढायला बसलो.
हे कोणाचा फोन आहे?
हे मला पण हवं मी इथं बसली.
अशा प्रकारे आमचं सार्वजनिक हळदी कुंकू घालून झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर यावर्षी आवाज वाढलेला आहे, सवय झाली म्हणून. बाय.